समर्थ. काही वास्तू ह्या बाहेरून दिसायला फार आकर्षक आणि सुंदर असतात, पण अशा वास्तूंमध्ये मात्र कधी आपण आत गेलो तर आपल्याला फार भयानक अनुभव येतात. आपल्याला तिथे भीती वाटू लागते, आपले डोके गरगरू लागते, आपल्याला तिथे जास्त वेळ थांबायची इच्छा होत नाही. तर अशा वास्तूंमध्ये नक्कीच वास्तुदोष असतो. तसेच काही वास्तूंमध्ये घाण, धूळ, कचरा हा साठलेला असतो, तर नकारात्मक ऊर्जेला हे घाण फार आवडतात, म्हणून त्या वास्तूंमध्ये नकारात्मक ऊर्जा ही तिकडे ठाण मांडून बसलेली असते. तसेच ज्या वास्तूंमध्ये आपल्या पितरांची सेवा केली जात नाही, त्यांचे श्राद्धपिंड केले जात नाही, त्या वास्तूमध्ये देखील पितरांचा दोष असतो. त्यामुळे आपल्याला रोज आपल्या वास्तूमध्ये देवाची उपासना करायची आहे, पितरांची सेवा.